याच्यामध्ये मागच्या दोन महिन्यापासून माननीय नवी मुंबई पोलीस अ, आयुक्तालयाचे माननीय C P sir Milind Bharambe sir यांच्या दोन महिन्यापासून सूचना दिलेल्या आहेत की मोबाईल चोरी किंवा मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्याची जी रिकव्हरी आहे त्याचं प्रमाण थोडं कमी आहे. तर मा दोन महिन्यापूर्वी आपण सर्व पोलीस स्टेशनमधील जे सायबर एक्सपर्ट आहेत की किंवा सी I R portal जे बघतात अशा सर्व अंमलदारांचं ट्रेनिंग क्राईम ब्रांचने आयोजित केलं होतं. त्या क्राईम ब्रांचच्या ट्रेनिंगमध्ये सर्व अंमलदारांना मोबाईल रिकव्हरी कशी फास्ट करता येईल, त्याचा शोध कसा घेता येईल याबद्दल ट्रेनिंग दिलं. आणि त्यानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे जे काही त्यांच्या त्यांच्या हद्दीतले मोबाईल चोरीला गेलेले आहेत, गहाळ झालेले आहेत, त्याच्या रिकव्हरी करता प्रयत्न चालू होते. तसाच प्रयत्न तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी I Abasaheb Patil तसेच क्राईम पी I Chabukswar साहेब आणि त्यांचा जो ट्रेनिंग घेतलेला अंमलदार आहे रोहित राठोड यांनी केलेला आहे. आणि मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांनी जवळपास सदोतीस मोबाईल शोधून आणलेले आहेत आणि त्याचंच वितरण आता काही वेळापूर्वी तुर्भे पोलीस स्टेशन येथे झालेलं आहे.